शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाला मंजुरी मिळाल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी तीव्र विरोध केलाय. राजू शेट्टींनी सरकारला इशारा दिला, महामार्गासाठी जमिनी देणार नाही, शेतकऱ्यांनो गोफण आणि दगड तयार ठेवा असं राजू शेट्टींनी म्हटलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावण्यापेक्षा सरकारनं खराब झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी निधी द्यावा असं सतेज पाटील यांनी म्हटलंय.
शक्तीपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पिटाळून लावलेला आहे. शेतकऱ्यांनो, गोपनी तयार ठेवा, तुमच्या गोपनीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. आमची शेत जमीन लुटायला येणारे हे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे.
रस्त्याची गरज काय असा प्रश्न या बारा जिल्ह्यातल्या लोकांना, आणि म्हणून आमची सरकारला विनंती आहे, आम्ही सातत्यानं विरोध करतोय, आम्ही विकासाच्या उलटे नाही आहोत, परंतु हा गरज नसलेला विकास महाराष्ट्राला नको आहे. कोल्हापूर सांगलीमध्ये पुराचा प्रचंड धोका या महामार्गातून होणार आहे. त्याचबरोबर मी म्हटलं तसं रत्नागिरी नागपूर हायवे ऑलरेडी झालेला आहे, त्यामध्ये अनेकांच्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, शेतकरी भूमिहीन झालेला आहे आणि म्हणून प्रखर विरोध हा या बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा या सगळ्या गोष्टीसाठी राहणार आहे.